सिल्लोड तालुक्यातील सासूरवाडा येथील श्री क्षेत्र रणेश्वर मंदिराच्या विश्रामगृहात महसूल सप्ताहानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिराचं आयोजन अंभई आणि उंडणगाव महसूल मंडळ विभागाकडून करण्यात आलं होतं. या महसूल सप्ताहाप्रसंगी तहसीलदार सतीश सोनी यांच्या हाताने काही शेतकऱ्यांना सातबारे देण्यात आले. अंभई आणि उंडणगाव महसूल मंडळ विभागाकडून सिल्लोड तहसीलदार सतीश सोनी यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यानंतर निवृत्त अधिकाऱ्यांचा तसेच पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. महसूल सप्ताहाच्या समारोपानंतर राणेश्वर मंदिराच्या आवारात तहसीलदार सतीश सोनी यांच्या हाताने वृक्षारोपण करण्यात आले. महसूल सप्ताहाचे आयोजन आप्पासाहेब सोनवणे मंडळ अधिकारी अंभई उंडणगाव यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सर्व महसूल ग्राम अधिकारी अंभई उंडणगाव मंडळ आणि सर्व ई सेवा केंद्र, सी एस सी केंद्र चालक, प्राध्यापक, विद्यार्थी, राणेश्वर महाविद्यालय हट्टी, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा हट्टी, ग्रामपंचायत हट्टी सासूरवाडा यांचे सहकार्य होते. Anis Beg, M C N news, Ambhai, Sillod.
आज आपण काही शेतकऱ्यांना सातबाराचे वाटप केले, त्यांना माझ्या खूप मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि तलाठी मंडळ अधिकारी यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन की आपण पात्र लाभार्थी निवडून त्यांना या सातबारा दिलेल्या आहेत. भविष्यामध्ये तुम्ही शेतीमध्ये भरपूर उत्पन्न घ्यावं आणि तुमच्या जीवनामध्ये निश्चित चांगला बदल करावा. शे या अनुषंगानं ग्राम सेवक, ग्राम महसूल अधिकारी आपले ग्रामसेवक असतील त्यांना सुद्धा सूचना राहतील किंवा तलाठी आपण त्यांना सांगा की यांना नरेगाच्या विहीर सुद्धा मंजूर करून द्याव्यात, जेणेकरून ते त्यांच्या शेतामध्ये विहिरीचं काम करतील आणि त्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध होईल.